लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध नाशिक चॅनलला सराईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा नुकत्या झालेल्या विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकाकडे पाहता ई मशीन मध्ये मशीनमध्ये काहीतरी घोळ झालेला आहे आणि हा निकाल ई मशीन मशीनमुळे असा लागलेला आहे तेव्हा इथून पुढे जे मतदान होईल ते बॅलेट पेपरवर व्हावं हा सर्वसामान्य लोकांचा मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे आणि त्यांचा आम्हाला प्रश्न आहे समाजामध्ये फिरताना बऱ्याचशा लोकांनी सांगितलं का अशा प्रकारचा ई गोंधळ जर असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला काय हरकत आहे आणि म्हणून हा जो मोर्चा आहे कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही कुठल्या राजकीय स्टंट नाही त तमाम जनता सर्व नागरिकांच्या मनामध्ये क्षण शंका निर्माणे हो देवा बॅलेट पेपरवर काय फरक पडणार आहे ज्यांना जनता ज्यांना मतदान करणारे त्यांना तर करणारच आहे मध्ये केलं काय आणि बॅलेट पेपरवर केलं काय तर लोकांची अशी इच्छा आहे आणि म्हणून आम्ही समाजात फिरताना एखाद्या सत्य काम करण्यासाठी आणि म्हणून सर्व मानभाऊ पंथ आणि वारकरी संप्रदाय सर्व कीर्तनकार गायक वादक महाराज मंडळी आणि मानभाऊ पंथातले सर्व अनुयायी आम्ही सर्वांनी असं ठरवलं का आपण जनतेला आवाहन करू आणि निवडणूक आयोगाला प्रामाणिकपणाने विनंती करू का इथून पुढं जे विलक्षण होईल ते बॅलेट पेपरवर झालं पाहिजे आणि याकरता सर्व वारकरी गायक वादक या त्याचप्रमाणे महानभापंताचे लोक आणि इतर सर्वसामान्य नागरिक उद्या दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता गोल्प क्लब या ठिकाणाहून अतिशय शांततेच्या वात येणार आहेत मी नाशिक जिल्ह्यातील सर्व वारकरी महानुभंत आणि इतर ज्यांनाही शंका वाटत असेल त्या सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशीच मी सर्वांना आजच्या दिनी विनंती करीत आहे रामकृष्ण आहे